मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक वनविभाग भरती संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत, डॉक्युमेंट संदर्भात आणि रिझल्ट आणि ग्राउंड बाबतीत. मित्रांनो, तर बघा, वनरक्षक भरतीसाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट तयार ठेवायचे की जेणेकरून मित्रांनो तुम्ही अपात्र होणार नाही, बाद होणार नाही. जर हे डॉक्युमेंट तुमच्याजवळ नसले तर मित्रांनो ते आताच काढून घ्या. जर मित्रांनो ऐनवेळेस मित्रांनो तुमच्याजवळ हे डॉक्युमेंट नसलं तर तुम्हाला मित्रांनो वनरक्षकमध्ये भरती होता येणार नाही, तुम्हाला तो विषय सोडून द्यावा लागेल मित्रांनो. मग आणि ते कोणकोणते डॉक्युमेंट आहे त्यामुळेच मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं ग्राउंड कधी होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेस कधी होईल, तुम्हाला तीन चार प्रकारचे डॉक्युमेंट लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे फायनल मेरिट कधीपर्यंत लागेल, ग्राउंड कधी होईल, पैसा बाबतीत निर्णय काय आहे, तर सर्व काही डिटेलमध्ये मी तुम्हाला अपडेट देणार आहे मित्रांनो. तर वीस दिवसात मित्रांनो निकाल लागल्यापासून वीस दिवसाच्या आत तुमचं ग्राउंड होईल का ते मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. वनरक्षक संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो वनरक्षकचं नॉर्मलायझेशन होईल का नाही होईल हे मी तुम्हाला नंतर सांगतो. अगोदर तुम्हाला वनरक्षकसाठी कोणकोणते डॉक्युमेंट कधीपर्यंत तयार ठेवायचे ते मी तुम्हाला सांगून देतो. तर समोर तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, तुम्हाला तीन प्रकारचे डॉक्युमेंट लागणार आहे वनरक्षक भरती कागदपत्र पडताळणी दोन हजार तेवीस साठी. तर त्याच्यामध्ये पहिला म्हणजे शैक्षणिक, दुसरं म्हणजे शैक्षणिक व्यतिरिक्त कागदपत्र आणि तिसरं म्हणजे मित्रांनो इतर आवश्यक कागदपत्रे. पहिलं म्हणजे मित्रांनो या ठिकाणी शैक्षणिकमध्ये तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे दहावी किंवा बारावीचा. त्याच्यानंतर मित्रांनो दहावी बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट शैक्षणिक कागदपत्रांमध्ये तुम्हाला हे लागणार आहे. त्याच्यानंतर तिसरं म्हणजे पदवी प्रमाणपत्र. आता कोणाचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्याला ते ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट लागेल मित्रांनो. आता हे झाले शैक्षणिक. त्याच्यानंतर शैक्षणिक व्यतिरिक्त काय काय तुम्हाला कागदपत्र लागणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. आता पहिलं म्हणजे मित्रांनो डोमेसाईल. डोमेसाईल म्हणजे तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राचं रहिवासी आहे ते प्रमाणपत्र. त्याच्यानंतर नॅशनॅलिटी, त्याच्यानंतर मित्रांनो कास्ट सर्टिफिकेट. आता मित्रांनो कास्ट सर्टिफिकेट सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहे, फक्त ओपन कॅटेगरीचे विद्यार्थ्यांसाठी सोडून. त्याच्यानंतर नॉन क्रिमिलेअर. आता नॉन क्रिमिलेअर कोणी काढायचं ते लक्षात घ्या मित्रांनो. जे विद्यार्थी एस सी आणि एस टी सोडून असतात, त्याच्यानंतर ओपन कॅटेगरी सोडून जे विद्यार्थी असतात बाकी सर्व, त्यांच्यासाठी नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट लागत असतं मित्रांनो, लक्षात घ्या. E W S, open, S C आणि एस टी या सर्व विद्यार्थ्यांना सोडून जी पण कॅटेगरी त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी नॉन क्रिमिलेअर लागतं, तर लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी. आता हे ज्यांचं कास्ट आहे त्यांच्यासाठीच आहे मित्रांनो, कास्टवाल्या विद्यार्थ्यांसाठी. त्याच्यानंतर ज्यांची कास्ट निघत नाही त्यांच्यासाठी ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असतं मित्रांनो, म्हणजे मित्रांनो जे ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी. तर हे जर तुमचं असेल तर ते तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर महिला आरक्षण प्रमाणपत्र, ठीक आहे, तर महिलांना लागू आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आता याच्या व्यतिरिक्त इतर आरक्षण प्रमाणपत्र तुम्हाला कोणकोणते लागणार आहे ते मी तुम्हाला आता सांगतो. तर पाहू शकतात, पहिलं म्हणजे अपंग प्रमाणपत्र, दुसरं म्हणजे माजी सैनिक जर असतील तर ते प्रमाणपत्र, त्याच्यानंतर तुम्ही स्पोर्टमॅन असाल तर खेळाडू प्रमाणपत्र, त्याच्यानंतर तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर ते प्रमाणपत्र, त्याच्यानंतर तुमच्या वडिलांनी जर शेतकऱ्यांनी कुठली आत्महत्या केलेली असेल तर त्याचं पाल्य प्रमाणपत्र तुम्हाला मिळतं, ते तुम्हाला लागेल. त्याच्यानंतर लहान कुटुंब प्रमाणपत्र लागणारे मित्रांनो तुम्हाला लक्षात घ्या. त्याच्यानंतर या ठिकाणी लग्न झालेले असल्यास विवाह नोंदणी प्रमाणपत्र, त्याच्यानंतर वनमजूर असल्यास ते तुम्हाला मित्रांनो प्रमाणपत्र मिळतं, तर ते तुम्ही या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. त्याच्यानंतर अंशकालीन प्रमाणपत्र, त्याच्यानंतर वनखबरे असल्यास ते प्रमाणपत्र. आता हे वनखबरे काय हे मी तुम्हाला बोललेलो आहे, ठीक आहे, तर लक्षात असू द्या. तर एवढे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे मित्रांनो. तर ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल गव्हर्नमेंट जॉब गुरुजीवर पाहायला मिळेल. सर्व डॉक्युमेंट आताच काढून घ्या आणि तयार ठेवा मित्रांनो. नऊ तारखेला या ठिकाणी पेसा बाबतीत निर्णय होणार आहे. डायरेक्टली नऊ तारखेला निर्णय लागणार नाहीये की ग्राउंडसाठी पात्र विद्यार्थ्यांची यादी लागली आणि ग्राउंड कधी होणार आहे ते. नऊ तारखेला पेसा आरक्षण बाबतीत निर्णय होईल. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचा वनरक्षक ग्राउंड पात्रासाठी विद्यार्थ्यांचा निकाल लागेल, लक्षात घ्या. वनरक्षक ग्राउंड पात्र विद्यार्थ्यांचा निकाल लागेल, ठीक आहे. मग तो निकाल लागला त्याच्यानंतर तुम्हाला समजेल की कोणता विद्यार्थी ग्राउंड देऊ शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तर तुमचा ग्राउंड जवळपास मित्रांनो जानेवारीच्या एंडिंग किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये हंड्रेड पर्सेंट होणार आहे. त्यामुळे एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, प्रॅक्टिस जास्तीत जास्त करायची आहे. जर निकाल लागला तर मित्रांनो वीस दिवसाच्या आतसुद्धा तुमचं ग्राउंड होऊ शकतं, त्याच्यासाठी तुम्हाला तयार राहावं लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे वनरक्षकचं नॉर्मलायझेशन होईल का, तर मित्रांनो बघा वनरक्षकच्या नॉर्मलायझेशन संदर्भात कुठलीही माहिती समोर आलेली नाही की होणार आहे का, परंतु मित्रांनो नॉर्मलायझेशन व्हायला पाहिजेत होतं, कारण अनेक शिपांमध्ये जो काही झालेला पेपर आहे तर त्याच्यामुळं कोणाला अवघड कोणाला सोपा पेपर होता मित्रांनो. त्याच्यामुळं भरपूर विद्यार्थ्यांची पण मागणी की नॉर्मलायझेशन करा. त्या बाबतीत अजून अपडेट आलेली नाही आहे, जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे. शासनाने विद्यार्थ्यांचा विचार करून शिपवाईज मित्रांनो नॉर्मलायझेशन केलं पाहिजेत आणि प्रत्येकाला मित्रांनो दोन दोन चार चार मार्क जेवढे ते क्वालिफाय असतील तेवढे मार्क वाढून द्यायला पाहिजेत, एवढं शासनाला मागणी. तर बघा जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे. पेसा बाबतीत नऊ तारखेला निर्णय होऊन जाईल, त्याच्यानंतर निकाल लागेल. हे सर्व कागदपत्र तयार ठेवा, ग्राउंडची प्रॅक्टिस करा. ग्राउंड तुमचं फेब्रुवारीमध्ये होणार आहे. त्यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी मात्र प्लीज यार आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.